कोल्हापूर शहर परिसरात आज सोमवारी दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह वळी पावसानं जोरदार हजेरी लावली. या वादळात ज्योतिबा रोडवर कारवर भले मोठे झाड कोसळले. या दुर्घटनेत दोघे जखमी झाले असून जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मागील आठवडाभर राज्यात ठिकठिकाणी वळी पाऊस होत आहे. आज कोल्हापूर शहराला पावसानं झोडपलं. आगामी 2 दिवसात देखील कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आज सकाळपासूनच वातावरण गरम होते. दुपारी अचानक पावसानं वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडे कोसळल्याच्या घटना घडल्यात, तर काहींच्या घरावरचे पत्रे देखील उडाले आहेत. ज्योतिबा देवाच्या दर्शनावरून येणाऱ्या भाविकांच्या कारवर भले मोठे झाड कोसळले. यात दोघे भाविक जखमी झाले आहेत, तर जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.